परवानगी नसलेल्या नायलॉन मांजाची घरातूनच चोरून विक्री करणाऱ्या दोघांवर कोतवाली पोलिसांनी कारवाई करत सव्वीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय. जीवघेण्या मांजामुळे अनेकांच्या जीवितास धोका निर्माण होतो. यात मुलं, पशुपक्षी, वाहनधारक, पादचारी आदींच्या जीवावरही बेततंय. त्यामुळे नायलॉन मांजा विक्री आणि खरेदीवर कडक निर्बंध घालण्यात आले. मात्र तरी देखील अहमदनगरमधील दोघांनी आपल्या घरातूनच परवानगी नसलेल्या नायलॉन मांजाची विक्री केल्याने त्यांच्यावर कोतवाली पोलिसांनी कारवाई केली आहे. सुमित लोढा आणि शुभम फुलसौंदर अशी कारवाई केलेल्यांची नावे आहे. दोघांकडून मिळून सव्वीस हजारांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय. याबाबत कोतवाली पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम त्याच्या राहत्या घरातून चायना नायलॉन मांजाची विक्री करत असून आत्ता गेल्यास आढळून येईल. ही माहिती पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना देण्यात आली. त्यांनी तात्काळ छापा टाकून कारवाईचे आदेश दिले. या कारवाईत आरोपी सुमित लोढा याच्याकडून सात हजार पाचशे रुपये किमतीचे पंधरा विविध रंगांचे नायलॉन बंडल, सात हजार रुपये किमतीचे सात नायलॉन मांजा गुंडाळलेले चक्री आणि तीन हजार रुपये किमतीची मांजा गुंडाळण्यासाठी वापरण्यात आलेली इलेक्ट्रिक मोटर असा एकूण सतरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर शुभम फुलसौंदर याच्याकडून चार हजार सहाशे रुपये किमतीचा मांजा असलेले सात बंडल आणि मांजा गुंडाळण्याकरिता असलेली चार हजार किमतीची इलेक्ट्रिक मोटर असा आठ हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि दोघांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवालीचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.